नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे डाळ दुधीची भाजी. त्यासाठी ताजा रसरशीत असा कोवळा बघून भोपळा घेतलेला आहे. त्यामधला अर्धा भोपळा मी वापरणार आहे आणि त्यामध्ये घालायला ही मुगाची डाळ दोन चमचे मी दोन तासापूर्वी भिजत ठेवलेली. ही बघा कशी नखानं मोडेल इतपत छान भिजलेली आहे. पहिल्यांदा ह्या भोपळ्याची साल काढून चिरून फोडी करून घेते. बघा भोपळा मी असा चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्याची आपण फोडणी बघूया. फोडणीसाठी आपण कढई गॅसवर ठेवून घेतलेलीच आहे. त्यात टाकूया हे साधारण दोन चमचे तेल. तेल गरम झालेलं आहे, त्यात टाकूया आता ही अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकणार आहे छोटा पाव चमचा हिंग. आता त्यामध्ये ह्या भोपळ्याच्या फोडी टाकून घेऊया. भोपळ्याच्या फोडीबरोबरच ही भिजवलेली डाळ पण आपण टाकून घ्यायची आहे. आता हे थोडा वेळ असं परतून घेऊया. ह्या भोपळ्याच्या फोडी आणि डाळ परतत असतानाच यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊया. आणि आता टाकणार आहे चवीपुरतं मीठ. म्हणजे भोपळ्याच्या अंगच्या पाण्यावर आणि मिठाच्या सुटलेल्या पाण्यावर आपण हा भोपळा चांगला मऊ करून घ्यायचा आहे, जेणेकरून कमीत कमी पाण्याचा वापर करून ह्या भाजीची पौष्टिकता टिकेल. आता मिनिटभर परतून झाल्यानंतर एक पाच मिनटं आपण ह्या फोडी अशाच झाकून शिजवून घ्यायच्या आहेत. बघा आत्ताच ह्या भोपळ्याला कसं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. हे आता पाच मिनटं मी झाकून ठेवते. गॅसची फ्लेम आपण ही लो करून घेतली आहे. बघूया आता पाच मिनटं झालेली आहेत. बघा पाच मिनटं शिजवल्यानंतर ह्या फोडी कशा बऱ्यापैकी मऊ पडलेल्या आहेत. आता त्यामध्ये टाकूया चवीपुरती मिरची पावडर.
ही साधारण मी तिखटवाली असल्यामुळे एक चमचाभरच फक्त टाकून घेणार आहे. त्यात आता टाकूया हा एक चमचा मसाल्याच्या डब्यातला एक चमचा गोडा मसाला आणि चवीपुरता गूळ. साधारण एक चमचाभर गूळ मी टाकून घेते आणि ही भाजी आता एकसारखी परतून घेऊया. बघा, चांगली परतून घेतल्यानंतर ही भाजी आता एकत्र गोळा करून घेतली. त्यामध्ये आता ह्या भाजीच्या चमच्यानंच एक चमचाभर पाणी टाकून घेते. ही आता आणखी एकदा थोडी खालीवर करूया आणि अजून पाच मिनटं म्हणजे शिजेपर्यंत ही झाकून ठेवणार आहे. चमचाभर पाणी टाकून घेतल्यानंतर ही भाजी आता झाकून मी चांगली शिजवून घेते. बघूया आता भाजी शिजली आहे का. बघा, मस्तच किती छान आपली रसरशीत ही भाजी तयार झाली आहे. आता शेवटी आपण ह्यामध्ये किसलेलं ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेऊया. आता ही एकसारखी हलवून घेते. हा गॅस मी बंद करून घेते आणि ही भाजी आपण आता सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, लसूण कांदा विरहित ब्राह्मणी पद्धतीनं केलेली ही डाळ दुधीची भाजी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. माझ्या चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. डाळ दुधीच्या आमटीला जो प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. रेसिपीला लाईक करा. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.